जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात जिल्हा आपत्ती शोध पथकाने अनेक वर्षांपासून amravati जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. नेरपिंगळाई शेत शिवारात 50 फूट खोल विहिरीत पडलेल्या अनोळखी महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळाले. मृतदेह ओळख पटविण्यासाठी आता पोलीस प्रयत्नात लागले आहे.
amravati शहर ग्रामीण भागात आपत्ती व्यवस्थापन म्हणून जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या रेस्क्यू टीमने अनेकदा यशस्वी कामगिरी बजावली आहे. 29 एप्रिलला 11:30 वाजताच्या दरम्यान ग्रामनेर पिंगळाई शेत शिवारातील विहिरीमध्ये अनोळखी मृतदेह दिसत असल्याची माहिती जिल्हाधिकारी नियंत्रण कक्षाला प्राप्त होताच रेस्क्यू पथक तात्काळ दाखल झालेत. आधी विहिरीची पाहणी करून 50 फूट खोल विहिरीत उतरून 1 तास रेस्क्यू केले. पथकाने 1 तास शर्थीचे प्रयत्न करून मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात यश आले. संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस व गावकऱ्यांनी मृतदेहाची पाहणी केली असता अनोळखी स्त्रीचे मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. ओळख पटविण्यासाठी मृतदेह पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देण्यात आले. शोध पथकात सचिन धरमकर, दीपक डोरस, दीपक पाल, विशाल निमकर, गजानन वाडेकर, दिलीप भिलावेकर यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला.